अकोल्याच्या बोरगाव मंजू येथील सिद्धार्थनगर परिसरातील महिलांनी नेहमीचा येण्याजाण्याचा सर्व्हिस रस्ता मोकळा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. गावातील एका व्यक्तीने चुकीची माहिती देऊन रस्ता अडवल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शिवाय रस्त्यालगत असलेल्या नाल्याचे सांडपाणी थेट धार्मिक विहारात जात असल्याने नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे रस्ता खुला करावा, नाल्याची योग्य दुरुस्ती करावी अशी मागणी आंदोलक महिलांनी केली आहे.
आम्ही सर्व महिला बोरगाव मंजू सिद्धार्थनगर येथील रहिवासी आहोत. आम्ही सिद्धार्थनगरमध्ये राहतो. आमचा एका इसमाने रस्ता अडवला. तिथे कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुद्धा चालतात, हॉटेल सुद्धा चालते. परंतु आम्ही वारंवार वेळोवेळी त्यांना म्हटलं, परंतु त्यांनी ते काही उचललं नाही. आणि ते म्हणतात आमच्याजवळ सरकार तहसीलदाराने आम्हाला हा कागद दिला म्हणतात. परंतु आमची मागणी शासनाला एवढीच आहे, हा कागद खरा आहे खोटा आहे याची शहानिशा करा आणि आम्हाला डिटेल द्या, एवढीच मागणी केली. परंतु शासनाने आम्हाला काही मदत केली नाही, म्हणून आम्ही आज नाईलाज असतो उपोषणाला बसलेलो. आज 15 ऑगस्ट आपला स्वतंत्रता दिवस आहे, तरी पण आजही महिला ह्या स्वतंत्र नाहीत हे उपोषणाने बसल्यामुळं हे सिद्ध झालं. आणि त्याचा रस्ता अडवल्यामुळं आम्हाला जनतेला जाण्या येण्यासाठी खूप अडचण निर्माण होते. आणि त्यामुळं बुद्ध विहार येथे त्या मूर्त्यांसमोर सांडपाणी, संडासचे पाणी, नालीचे पाणी सर्व तिथे जाऊन तिथे किचड हा जमा झालेला आहे. आणि त्याकरता आम्ही मग आता महिलांनी खंबीरपणे निर्णय घेतला की उपोषणाला बसू आणि न्याय मिळेपर्यंत आता इथे आम्ही उपोषणाला बसणार आहोत. माझं नाव शोभा भाऊराव वानखडे आहे.